सर, तुम्ही जे वक्तव्य केलं होतं त्या विरोधात आज काँग्रेस राज्यात अनेक ठिकाणी आंदोलन करते आणि त्या आंदोलनाला शरद पवार यांच्या पक्षानेही पाठिंबा दिलेला आहे.
आंदोलन करतात आहे त्याबद्दल माझं काही म्हणणं नाही आहे. लोकशाहीमध्ये आंदोलन करायला पाहिजे, पण हे आंदोलन कशासाठी करतात आहे की Dr. Anil Bonde बोलल्याबद्दल करतात आहे. पण राहुल गांधी काय बोलले हे अगोदर सांगा ना.
But we will think of scrapping reservations when India is a fair place. And India is not a fair place. Now, that creates a problem.
की राहुल गांधींनी अमेरिकेमध्ये जाऊन वारंवार सांगितलं, त्या मुलीने विचारलं की रिझर्वेशन केव्हा काढणार, तर राहुल गांधींनी सांगितलं की हो, चांगली कंडिशन झाली की आम्ही रिझर्वेशन काढणार. म्हणजे इकडे भारतामध्ये सांगायचं की आम्ही 50% मर्यादा वाढवतोय, इथे सांगायचं जातीय गणना.